या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
एक एप्रिलला मिनी मॅरेथॉन स्पर्धा. सोलापूर विष्णू महेश प्रतिष्ठान वतीने माजी नगरसेवक महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्ताने सोलापुरात मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. एक एप्रिल रोजी सकाळी सात वाजता विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशाला येथून ही दौड सुरू होईल. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते मॅरेथॉनला ध्वज दाखवण्यात येईल. महेश कोठे यांनी ब्याण्णवमध्ये राजकीय कारकीर्द सुरू केली. ते या भागातून महापालिकेवर वारंवार निवडून आले होते. या भागात सांस्कृतिक भवनासाठी निधी मंजूर करून आणला असून सांस्कृतिक भवनाचं पायाभरणी समारंभ ही याच दिवशी होणार आहे. महेश कोठेच्या जयंतीनिमित्त शहरात एकसष्ट ठिकाणी पाणपोई, विविध ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहेत. आज पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी विठ्ठल कोटा, गिरीश कोटा, शशिकांत केंजी, पुरुषोत्तम सग्गम, नरसय्या इप्पाकायल, अक्षय वाकसे, परशुराम भिसे उपस्थित होते. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.